नमस्कार, मी सचिन मुरार सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये अनुदानित तसेच खाजगी शाळेच्या शिक्षक भरती जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत नॅशनल एज्युकेशन सोसायटी, भिवापूर, जिल्हा नागपूर, मुस्लिम अल्पसंख्याक संस्था द्वारा संचालित राष्ट्रीय विद्यालय भिवापूर, अनुदानित, जिल्हा नागपूर. संच मान्यता दोन हजार बावीस दोन हजार तेवीसप्रमाणे खालील पदे रिक्त आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शिक्षण सेवक पूर्णवेळ, इयत्ता नववी ते दहावी. इयत्ता नववी ते दहावीकरिता पद आहे, शिक्षण सेवक आहे, पूर्ण वेळ आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता B S C P C M physics chemistry mathematics oblique M S C maths B Ed. यामध्ये शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेमध्ये B S C P C M चालेल किंवा M S C maths B Ed चालेल. माध्यम मराठी. मानधन किंवा वेतनश्रेणी अठरा हजार रुपये दर महिन्याला मानधन असेल. पद एक जागा, संवर्ग खुला ओपनमधून भरल्या जाईल. सूचना: संस्था अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था असल्याने उपरोक्त पदास प्रचलित आरक्षणविषयक धोरण लागू राहणार नाही. इच्छुक व पात्र उमेदवाराने आपल्या मूळ शैक्षणिक व व्यावसायिक प्रमाणपत्रांसह दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजेच सहा आठ दोन हजार चोवीस रोज मंगळवारला सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत स्वखर्चाने राष्ट्रीय विद्यालय भिवापूर, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर, पारवे पेट्रोल पंपच्या मागे येथे प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शाळा समिती, राष्ट्रीय विद्यालय भिवापूर, जिल्हा नागपूर. जाहिरात क्रमांक दोन. पाहिजेत अनुदानित रिक्त जागेवर राष्ट्रमाता बहुउद्देशीय शिक्षण मंडळ नागपूर संचालित राष्ट्रमाता मुलींचे वसतिगृह अनुदानित, टाकळघाट, तहसील हिंगणा, जिल्हा नागपूर. अनुक्रमांक एक, पदाचे नाव अधीक्षिका निवासी. अधीक्षिका निवासी जागा आहे. पदसंख्या एक जागा. शैक्षणिक पात्रता S S C M S C I T. एकत्रित मानधन सध्याचे दहा हजार रुपये दरमहा. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव चौकीदार निवासी.
पदसंख्या एक जागा. शैक्षणिक पात्रता सातवी पास. एकत्रित मानधन सध्याचे सात हजार पाचशे दरमहा. सूचना: मूळ कागदपत्र व झेरॉक्स प्रतीसह दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजेच तीन आठ दोन हजार चोवीस शनिवारला सकाळी दहा वाजेपासून ते तीन वाजेपर्यंत या वेळेत प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने हजर राहावे. मुलाखती स्थळ राष्ट्रमाता शैक्षणिक परिसर, वैभव कॉल कॉलनी, टाकळघाट, तहसील हिंगणा, जिल्हा नागपूर double four double one double two. अध्यक्ष श्री संकेत राज कापसे. संपर्क क्रमांक आहे seven three eight five double one four one double one. जाहिरात क्रमांक तीन, श्री महालक्ष्मी जगदंबा संस्थान, कोराडी, सेवानंद पब्लिक स्कूल, देवी मंदिर road, Koradi, Mahadula. Interview required qualified and experienced staff for the post of. खालील पदासाठी पाहिजेत क्वालिफाईड आणि अनुभवी स्टाफ. पहा, P R T oblique T G T शिक्षक पाहिजे. विषय आहे P R T means primary teacher, T G T trained graduate teacher. विषय दिले आहे English, maths, science, social studies and music. खाली क्वालिफिकेशन दिलं आहे ग्रॅज्युएशन किंवा post graduation with D Ed oblique B Ed, M S C B Ed preferred. M S C B Ed जर असेल तर त्यांना प्रिफरन्स दिला जाईल. Note: English fluency is must. English fluency पाहिजेच. Information: eligible candidates for the above post can apply on given email I D with their updated resume or can submit application by hand on address given below. उमेदवार आपला अर्ज ईमेल I डीवर सेंड करू शकता किंवा बाय हँड दिलेल्या पत्त्यावर सबमिट करू शकता. Last date of submitting application is twenty six seven two thousand twenty four, means twenty six July two thousand twenty four, Friday.
टाईम दिला आहे up to five P M, पाच वाजेपर्यंत सव्वीस जुलै दोन हजार चोवीस बाय हँड अप्लिकेशन किंवा ईमेल I डीवर अप्लिकेशन अर्ज सादर करू शकता. व्हेन्यू ठिकाण दिलं आहे सेवानंद पब्लिक स्कूल, देवी मंदिर रोड, कोराडी, महादुला हा ॲड्रेस आहे. कॉन्टॅक्ट नंबर, दोन संपर्क क्रमांक दिले आहे कॉन्टॅक्ट करण्यासाठी आणि हा ईमेल I D दिला आहे, email address. Interview date twenty eight seven two thousand twenty four, अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस. वेळ आहे time eleven A M to two P M, अकरा वाजेपासून दोन वाजेपर्यंत मुलाखत आहे. मुलाखतीचा दिनांक आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस. सेक्रेटरी प्रिन्सिपल. जाहिरात क्रमांक चार, Somaiya Institute of Technology Engineering College, approved by A I C T E, New Delhi and Government of Maharashtra, Akashvani Road, Vadgaon Ward, Chandrapur, M S Maharashtra. Serial number one, position principal, department one computer engineering, two A I and M L, educational qualification P H D, number of post एक जागा. Serial number two, principal, department pharmacy, educational qualification M Pharm, number of post एक जागा. Serial number three, position training and placement officer, department T and P, educational qualification B Tech plus M B A H R, एक जागा. Serial number four, position H O D, department computer engineering one, computer engineering two, A I and M L three, electrical engineering four, mining engineering mining engineering educational qualification P H D, number of post एकूण चार जागा. Serial number five, position assistant professors, department दिला आहे एक फिजिक्स, दोन केमिस्ट्री, तीन मॅथ्स, चार इंग्लिश, पाच बायोलॉजी, सहा सहा इंजिनिअरिंग ग्रॅफिक्स. यामध्ये पहा काय मागितलं आहे एज्युकेशनल क्वालिफिकेशन. अनुक्रमांक एक ते पाच म्हणजेच physics, chemistry, maths, English, biology यासाठी M S C, Master of Science एवढं एज्युकेशन मागितलेलं आहे. नंबर ऑफ पोस्ट एकूण पाच जागा दिली आहे, म्हणजेच प्रत्येक विषयाची एक एक जागा या ठिकाणी दिली आहे. त्यानंतर सहा नंबर पहा, इंजिनिअरिंग ग्राफिक्स ही सुद्धा पोस्ट असिस्टंट प्रोफेसरची आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे एम टेक, एक जागा आहे. सूचना: Eligibility as per A I C T E oblique U G C norms for all positions. Application can be send to हा दिलेला ई ईमेल ॲड्रेस आहे, यावरती अप्लिकेशन पाठवायची आहे within ten days from the date of this advertisement, म्हणजेच आजच्या दिवसापासून दहा दिवसाच्या आत अर्ज पाठवायचा आहे, along with latest passport size photos and colour copies of testimonials oblique certificates in P D F format, sorry, P D F format. तर अर्जासोबत पासपोर्ट साईज फोटोसुद्धा पाठवायचा आहे आणि सर्टिफिकेटचे कलर कॉपीजसुद्धा सेंड करायची आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे eight seven double eight double four three seven nine seven, Chairman, M S P M Group. क्रमांक पाच, आवश्यकता आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शाखा व्यवस्थापक, पद एक जागा. शिक्षण व अनुभव पदवीधर व किमान पाच वर्षाचा सहकारी पतसंस्थेचा अनुभव. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव वसुली अधिकारी, पद एक. शिक्षण व अनुभव कर्ज वसुलीचा सहकारी पतसंस्थेचा अनुभव. अनुक्रमांक तीन, पदाचे नाव लिपिक, पद दोन जागा. शिक्षण व अनुभव पदवीधर व संगणकाचा व सहकारी संस्थेत काम केल्याचा अनुभव. सूचना: एक, उमेदवारांनी संस्थेच्या कुठल्याही एका पत्त्यावर सात दिवसाच्या आत अर्ज करावे. म्हणजेच खाली दोन संस्था दिली आहे, दी एकता महिला ही पतसंस्था किंवा दी सुवर्ण महिला पतसंस्था, या दोनपैकी कोणत्याही एका संस्थेवर सात दिवसाच्या आत अर्ज करायचे आहेत. दोन, अनुभवी व महिला उमेदवारांनीच अर्ज करावे. म्हणजेच या जागा महिला उमेदवारांकरिताच आहे. अनुभवी व महिला उमेदवारांनीच अर्ज करावे. तीन, योग्य उमेदवारांना मुलाखतीकरिता बोलावण्यात येईल. चार, उमेदवाराचे वय पंचेचाळीस वर्षापेक्षा अधिक नसावे. अध्यक्ष.
दी एकता महिला, नागपूर जिल्हा, नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित हा ॲड्रेस दिला आहे, फोन नंबर दिला आहे. दी सुवर्ण महिला, नागपूर जिल्हा, नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, संती रोड, म्हणजेच हा ॲड्रेस दिला आहे, संती रोड, इतवारी हायस्कूलजवळ, नागपूर double four triple zero two आणि हा संपर्क क्रमांक दिला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण पाच जाहिराती पाहिल्या आहे पाहिल्या आहेत. या पाचही जाहिराती वीस जुलै दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.